शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता काल मानवत येथे सात हजार सहाशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील महेश खाजगी बाजार, रवळगाव रोड, सेलू, परभणी जिल्ह्यातील सेलू. काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सातशे रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार सहाशे पंचावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.